नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक इच्छुकांनी आता प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. घरोघरी भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. दोन तीन दिवसात उमेदवार निश्चित होईल, त्यानंतर याला गती येईल. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत कोल्हापूर शहरातील काही उमेदवारांचा परिचय. आज आपण बघणार आहोत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील दुर्वास बापू कदम, जे काँग्रेसच्या वतीनं लढणार आहेत. गेले बत्तीस वर्षे समाजकारणात आणि राजकारणात आहेत. काँग्रेसची एकनिष्ठ आहेत. काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या पत्नी वृषाली कदम ह्या दोन हजार पंधरा साली निवडून आल्या, महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती झाल्या आणि पाच वर्षात त्यांनी या प्रभागात अतिशय चांगलं काम करून दाखवलं. तब्बल आठ कोटी रुपये निधी खेचून आणला, प्रभागात कामांचा डोंगर रचला आणि याच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा आता दुर्वास बापू कदम प्रभाग क्रमांक एकोणीस मधून मैदानात उतरणार आहेत. पाच वर्ष या नगरसेवक पदाच्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हाडामध्ये जे अनेक वर्षे थांबले होतं ते ड्रेनेजचं काम त्यांनी करून दिलेलं आहे. प्रभागात अनेक विकास कामं त्यांनी केलेली आहेत. म्हणजे रस्ते, गटर्स या पलीकडे जाऊन अनेक ठिकाणी विरंगुळा केंद्र त्यांनी बांधलेले आहेत, तेही स्वखर्चानं. म्हणजे स्वखर्चानं अनेक ठिकाणी बगीचे बांधले, उद्यानांसंदर्भात काही नारळाची किंवा अन्य काही झाडं बाहेरून आणून त्या भागात लावले आहेत. यशवंत कॉलनी असू दे, शाहू कॉलनी असू दे किंवा अनेक ठिकाणी आहेत की तिथं महिलांसाठी विरंगुळा केंद्र त्यांनी केलेलं आहे. वॉकिंग ट्रॅकसुद्धा त्यांनी काही ठिकाणी बांधले आहेत. म्हणजे दहा ठिकाणी जे ओपन पीस होते, अस्वच्छ होते महापालिकेचे, ते स्वच्छ करून तिथं जिम त्यांनी ओपन जिम दहा ठिकाणी सुरू केले. सगळ्यात महत्त्वाचं थेट पाईपलाईनचं जे काय पाणी आहे ते प्रत्येकाच्या घरापर्यंत जावं यासाठी पाईपलाईन त्यांनी करून घेतलं आहे. गॅस पाईपलाईनसुद्धा प्रत्येकाच्या दारात त्यांनी पोहोचवलं आहे. झोपडपट्टीत ड्रेनेजची व्यवस्था केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अनेकांना वाटतं की झोपडपट्टीत ड्रेनेज नाही, पण त्यांनी मात्र आपल्या प्रभागातील प्रत्येक झोपडपट्टीत ड्रेनेजची व्यवस्था केलेली आहे. ताराराणी कॉलनीतला एकशे दहा घरांचा प्रश्न जवळजवळ त्रेपन्न वर्षे रखडलेला होता, तोही प्रश्न त्यांनी सोडवला आणि सगळ्यांच्या नावावर त्यांची घरं करून दिलेली आहेत. म्हणजे काम करणारा, प्रभागासाठी झटणारा, चोवीस तास उपलब्ध असणारा, मदतीची भावना असणारा आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून दुर्वास बापू कदम यांची ओळख निश्चितपणे आहे.